नमस्कार, मी मृणाली पिळणकर. तुम्ही पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या बातम्या. रोहित पवारांची आज YB Chavan सेंटरमध्ये पत्रकार परिषद. अपघाताची चौकशी पुढे जात नसल्याने रोहित पवार नाराज. रोहित पवार आणखी कोणते पुरावे समोर आणणार आणि कोणता बॉम्ब फोडणार याकडे सर्वांचं लक्ष. काँग्रेस कमिटीची आज होणार बैठक. आज सकाळी 11 वाजता बैठकीचं आयोजन. महानगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या ठिकाणी काँग्रेसला अपयश आलं त्या संदर्भात बैठकीत होणार मंथन. राज्यातील ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना आता वेग येणार. जिल्हा परिषद निवडणुकांनंतर आता ग्रामपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलं. ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी राज्य शासनाकडून प्रभाग रचनेचा अधिकृत कार्यक्रम घोषित. मुस्लिम समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या जात प्रमाणपत्र प्रक्रियेला ब्रेक. जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा शासन आदेश जारी. उच्च न्यायालयाने मुस्लिम आरक्षणाला स्थगिती दिल्यानं सरकारचा निर्णय. मुस्लिम आरक्षणाचा शासन निर्णय 12 वर्षांनी रद्द. मोदी मॅक्रॉन यांच्या मैत्रीच्या नव्या पर्वाला सुरुवात. भारत आणि फ्रान्समध्ये 21 सामंजस्य करार. भारत फ्रान्स संबंधांना सोशल ग्लोबल स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा दर्जा. इंदापूर तालुक्यातील भिगवण परिसरात 21 वर्षीय तरुणीचं अपहरण. आईसह भावाच्या डोळ्यात मिरची फेकून तरुणीला पळवलं. संभाव्य मार्गांवर आणि टोल नाक्यावर नाकाबंदी. पोलिसांचं पथक आरोपींच्या मागावर. मुंबई कांदिवली पूर्व पश्चिम द्रुतगती महामार्गावरील पोईसर मेट्रो स्टेशन जवळून जाणाऱ्या बेस्ट बसला आग. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसला सुरक्षितपणे बाहेर काढलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही, मात्र बस जळून खाक. वाशिम जिल्ह्यातील वनोजा फाट ते पूर रस्ता धोकादायक. रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था. नागरिकांकडून दुरुस्तीची मागणी. हिंगोलीत जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आंदोलन. लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि वेतन त्रुटी दूर करण्याची मागणी. भंडाऱ्यात राज्य महिला आयोगाचा दरबार. 66 पैकी 58 तक्रारींचा जागेवरच निपटारा. संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाहीचे निर्देश. या होत्या आताच्या घडीच्या काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा LS Marathi.